सर्वांची अशी इच्छा आहे माझ्या माहितीप्रमाणे की जर जास्त एखाद्या पक्षाचे आमदार त्या तिथे असतील, त्या जिल्ह्यामध्ये असतील, तर ते जिल्ह्याचं पालक मंत्रीपद त्यांनी मागणं याच्यात मला काही गैर वाटत नाही. बाकी निर्णय तर ते सर्व महायुतीचे जे वरिष्ठ नेते आहेत किंवा आमचे वरिष्ठ नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब, ते तो निर्णय घेतीलच, तो तिला सोडवतीलच. पण कुठेतरी ज्या भावना आहेत शिवसैनिकांच्या त्याचा पण आदर व्हायला पाहिजे. एखाद्या व्यक्तीला विनाकारण लादणं एखाद्या पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती हे पण चुकीचं आहे. ते चुकीचं धोरण ज्यांच्याकडनं झाले ते सुधारतील, पण पालकमंत्रीपद त्या जिल्ह्यातल्या मंत्र्यांना मागणं आणि जर जास्त मंत्री आमदार त्यांचे असतील, त्यांची ताकद जास्त असेल, त्यांचा कार्यकर्त्यांचा ताफा जास्त असेल, कार्यकर्त्यांच्या भावना असतील, तर ते पालकमंत्री त्यांना देण्यात यावं. त्यांना ते मागणं त्यांनी काही गैर नाही आहे.